Dhamangaon railway तालुक्यातील जळका पटाचे या गावामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून गाड्या ओढण्याची परंपरा सुरू असून हनुमान जयंतीच्या पौर्णिमेला गाड्या ओढण्याचा महोत्सव पार पडला आहे. दिनांक 12 एप्रिल 2025च्या रात्रीला गावात असणारी देवी श्री लक्ष्मी माता व तेलंगा माता यांच्या मंदिरामध्ये गावकरी पूजन करतात. मध्यरात्री ग्रामप्रदक्षिणा रथ उत्सव आनंदात व हर्ष उत्साहात पार पडला. मान्यतेनुसार मंदिराचे भगत श्री पंडित दामाजी कंगाले यांच्या हाताने पूजन करून बोला उदोच्या गर्जनांनी हा रथ यात्रा महोत्सव होतो. त्यावेळी बैल नसलेल्या गाड्या एकाला एक 25च्या वर गाड्या ओढल्या जातात. त्यावर पंडित दामाजी कंगाले बसतात. अंदाजे 20 ते 25 लोक एका एका गाडीवर बसतात. या विना बैल असलेल्या गाड्या दैवशक्तीने चालतात अशी गावकऱ्यांची मान्यता आहे. हा उत्सव पाहण्याकरिता गावातील लग्न झालेल्या मुली त्यांच्या परिवारासह येतात व या दिवशी गावातील कोणत्याही व्यक्ती बाहेर गावाला जात नाही आणि उत्सवाला हजर राहतात. सदर महोत्सवाकरिता मंदिर कमिटी, ग्रामपंचायत जळका पटाचे, पोलीस प्रशासन व गावकरी तसेच भक्तगणांनी या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नांनी व सहकार्याने कार्यक्रम सुरळीत व शांततेत पार पडला आहे. AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.